ओम जयंती मंगलाकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर असा 9 दिवसाचा कालावधी असणार आहे आणि शारदीय नवरात्र सांगता दसऱ्याने होते, तर दसरा हे 12 ऑक्टोबरला आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवींची 9 रूपेंची उपासना करत असतो, सेवा करत असतो आणि आपल्याला कुळाचारप्रमाणे जेवढी जमेल तेवढी आपण सेवा करत असतो. नवरात्रीच्या उत्सवामध्ये नवरात्रीच्या हो नवरात्रीचे प्राण आहे ती सेवा. भले तुम्ही उपवास करा या नका करू, हो तुम्हाला उपासना करायची आहे. उपवास फक्त शरीराचा त्याग, अन्नाचा त्याग हे शास्त्रात सुद्धा सांगितलं आहे. नवरात्रीची आत्मा आहे उपासना. उपासना म्हणजे काय, तर आई भगवतीची सेवा करणं, होम असणं, हवन असणं, ओटी असणं किंवा दुर्गा सप्तशती पाठ असणं. बऱ्याचशाच महिलांना सगळी सेवा शक्य होत नाही. आपण संसारी माणूस आहोत, घरातली जबाबदारी उरकून सेवा उरकून होत नाही. 12-12 तास नोकरी आपण करत असतो. सेवा करायची. दुर्गा सप्तशती पाठ सगळ्यांची इच्छा असते, स्वप्न असते, माझ्या घरातून या नवरात्रीमध्ये कालावधीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. सेवेचा आटापिटा करून आपण या सगळ्या सेवा करत असतो. आपण काही म्हटलं तरी कधी कधी या सेवा करणं होत नाही. लहान बाळ आहे त्याच्यामुळे आपल्याला करणं होत नाही, तर आपण 2 पाठ तर करणार कसे, हे शक्य होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच संदर्भाची माहिती सांगणार आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम ज्याला यशाची गुरुकिल्ली मानली गेली आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पण सिद्धकुंजिकाचा उल्लेख केलेला आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम काय आहे? ज्या महिला सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करतात, ज्या या स्तोत्राबद्दल माहिती आहे, ज्या महिलांना करत आहेत त्यांना नव्याने सांगायची गरज नाही आहे. हे स्तोत्र म्हणजे काय? शक्तीची महिमा आहे. तुम्ही दुःखित आहात, तुम्ही वंचित आहात, तुम्हाला दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे, बाधा आहे, कर्जमुक्ती आहे. या नवरात्रीमध्ये पृथ्वीवर देवी तत्व खूप जागृत झालेले असतात. या तत्वात आपल्याला पण या त्यांच्या लहरी याव्यात, त्यांच्यासाठी आपण आई भगवतीची सेवा करत असतो, उपासना करत असतो. या सगळ्या सेवेमध्ये जे काही महत्त्वाची सेवा आहेत त्याच्यामध्ये येते एक दुर्गा सप्तशती पारायण, कुंकुमार्चन करत असतो. महत्त्वाचं सिद्धकुंजिका स्तोत्रम व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं की यशाची गुरुकिल्ली मानली गेली आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रममध्ये भगवान शंकरांनी स्वतः सांगितलं आहे की जे कोणी सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करेल त्यांना देवी कवच, अर्गला, रात्रीसूक्त, श्रीसूक्त, ही पठण करायची गरज नाही. या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पण हेच सांगितलं आहे की ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही होत ज्यांना सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करावे. काय सिद्धकुंजिका स्तोत्र केल्याने दुर्गा सप्तशती पाठाचे फळ मिळेल. याचा अर्थ असा नाही आहे की दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचं नाही. ज्यांना काहीच होत नाही मग 14 पाठ करणं शक्य होत नाही, एकच पाठ होईल, आम्हाला असं काहीतरी सांगा, दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळेल. ते सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये असं सांगितलं आहे की ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी एकदा तरी सिद्धकुंजिका स्तोत्र पठण केल्याने तर त्यांना दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळणार आहे. असं हे सुंदर, पवित्र, तेवढंच प्रभावी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. छोटंसंच आहे, कसं वाचायचं, काय वाचायचं या संदर्भाची माहिती आपण बघणार आहोत. सिद्धकुंजिका स्तोत्र फायदा सांगते. भगवान शंकरांना माता पार्वती सिद्धकुंजिकाचं वर्णन केलं होतं. आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीमध्ये पठण आवर्जून करा. संकल्पयुक्त करणार आहात तर संकल्पयुक्त केला पाहिजे का, तर तुमची इच्छा. ज्यांना मासिक धर्म येणार आहे तर सुतक विटळ ज्यांना माहिती आहे तर आता तुम्ही जरी तुमची मुलगी डिलिव्हरी होणार आहे तर तुम्ही फक्त जरी सेवा केली, संकल्प नाही केला तरी चालेल. ज्यांना करायचं आहे तर त्यांना मी सांगते, ज्यांची इच्छा आहे संकल्प कसा करायचा तर थोडक्यात सांगते, त्यांच्यासाठी सांगते. एक ताट घ्यायचं आहे, तुमच्या उजव्या हातात हळदी कुंकू, फूल, अक्षदा आपल्याला घ्यायचे आहे. तुमचं नाव बोलायचं आहे, गोत्र बोलायचं आहे. मी या 9 दिवसामध्ये दररोज सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा पठण करेल. वेळाच का, जेव्हा सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा पठण करतात तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठचे फळ मिळते. एकदा करू का, 11 वेळा करण्यात खूप फरक पडतो. एकदा केल्याने आणि 11 वेळा केल्याने खूप फरक पडतो. तुमच्या एका चपाती खाऊन पोट भरणार आहे का, तर आपण काय करतो, पूर्ण जेवण जेवतो, म्हणजे भात, डाळ, भाजी हे आपण पूर्ण खाल्ल्यानंतर आपलं पोट भरतं. म्हणजेच काय, तुम्ही एकदा पठण केल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशती फळ मिळणार नाही, पण तुम्ही 11 वेळा सातत्याने पठण कराल तर तुम्हाला नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथ फळ मिळणार आहे. म्हणून या 9 दिवसामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. संस्कृतमध्ये आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. तुमच्याकडे जर ते पण नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून त्यांच्या मागे ज्या ओळी बोलणार आहात त्याच्या ओळी बोलायच्या आहेत.
ऐकायचं नाही आहे, आपल्याला हे वाचायचं आहे. वाचन करताना मनातल्या मनात करू नका, आपल्याला आवाज येईल असा वाचायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. जो पाठ करणार आहे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी सकाळी वाचलं आणि दुसऱ्या दिवशी जरी संध्याकाळी वाचलं 8 वाजता तर चालेल का? तुम्ही खूप संध्याकाळी म्हणजे 10 वाजता खूप त्याच काळातच वाचा. जरी थोडं इकडे तिकडे झालं तरी, थोडा टाईम इकडे तिकडे झाला तरी हरकत नाही. शक्यतो साधनेचा एक टाईम असावा. काही शक्य नाही झालं तर देव आपल्याला शिक्षा देणार आहे का? तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, त्याच्यासमोर बसून तुम्हाला सेवा करायची आहे. घटस्थापना करणार असाल तर त्याच्यासमोर बसून सेवा करायची आहे. काही करणार नाही तर देवासमोर बसून जरी केलं तरी हरकत नाही. तुम्ही साडी घाला या नका घालू, काही नियम नाही आहेत, पण ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. मध्ये ब्रह्मचर्याचे पालन करत असतात तर शक्यतो परान्यवर्ज. तर नवरात्रीमध्ये आम्ही सवासणी जेवायला जाणार आहोत तर आम्ही परान्य खाऊ शकतो का? देवीचा प्रसाद हा परान्य नाही आहे. तुम्ही तुमच्या घरचं लक्ष्मी म्हणून म्हणजे त्यांच्या घरी तुम्ही लक्ष्मी म्हणून जाणार आहे, ते तुमचे देवी स्वरूप म्हणून पूजा करणार आहेत. प्रसाद आहे, हे परान्य नाही आहे. कुठल्याही देवाचा प्रसाद असो किंवा घरातला प्रसाद असो तो परान्य होत नाही. कुठल्याही मंदिराचा भंडारा असो तर तो परान्य होत नाही. देवाचं आसन घ्यायचं आहे, तुम्हाला पाठ करायचं आहे. काळं कोणीही काही घालायचं नाही आहे, बाकी कुठले नियम नाही आहेत. आता शत्रूचा त्रास, हितशत्रूचा त्रास, प्रचंड मानसिक त्रास देतात, त्याच्यासाठी तुम्ही रोज सिद्धकुंजिका स्तोत्र पठण केल्याने तुम्ही एकदा तरी फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करा. बघा स्वतःमध्ये एक शक्ती येते वाचायला, वाचताना भारी वाटतं, आनंद होतो. हे मी वाचत आहे. काही काही शब्द आहेत आपण पठण करताना शक्ती आहे, तरी प्रत्येक स्त्रियांमध्ये शक्ती आहे. पठण आपल्याला जाणवतं, ती शक्ती प्रत्येक वेळीस नाही जाणवते. असं दुर्गा सप्तशती पाठ करताना ना एक तर आपल्याला ती सकारात्मकता जाणवते. कधी वाचताना खूप आनंद होतो, खूप जोरात वाचावंसं वाटतं. तसंच सिद्धकुंजिका स्तोत्रमध्ये तसेच अम चम टम जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा खूप शक्ती येते. जे पठण करतो त्याला अनुभव आला असेल. कधी पण तुम्ही सुरुवात केलं तरी चालेल. म्हणजे जेव्हा माझा व्हिडिओ तुम्ही जेव्हा कधी पण म्हणजे घटस्थापनेच्या चौथ्या पाचव्या दिवशी बघितलं तेव्हापासून जरी तुम्ही हे पठण केलं तरी चालू शकते.
स्त्री, विधवा, पुरुष पाठ कोणी पण करू शकता. सगळ्या महिलांनी पाठ करू शकता. मी प्रेग्नेंट आहे तरी तुम्ही करू शकता. माणूस करू शकतो, मुलगा करू शकतो, बाई करू शकते, सगळे पाठ करू शकतात. सामूहिक पाठ खूप छान फरक पडेल. जर सामूहिक पाठ केला तरी तुम्हाला खूप छान फरक पडेल. 1-2 ओळी चुकल्या तर संस्कृतमध्ये आहेत. आता नवरात्रीचे 4-5 दिवस बाकी आहे, तर त्याच्यामध्ये आता नवरात्री अजून यायला 4-5 दिवस बाकी आहे, तर आता तुम्ही रोज जरी ऐकलं तर खूप सुंदर आहे ऐकायला. नवरात्रीमध्ये मासिक धर्म जरी आला तरी तुम्ही दररोज घरात सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करावे, खूप प्रभावी आहे. आता कर्जबाजारी आहे, घरात 4-5 तास सेवा करायची आणि देवा माझं कर्ज नील कर असं होत नाही. जो व्यक्ती प्रामाणिक कष्ट करत असतो, काबड कष्ट करत असतो, त्याच्या प्रयत्नाला यश यावे, देवाची असतो. 4-5 तास ग्रंथ वाचत बसायचं, कष्ट करू नका, अशा कोणताच देव पावणार नाही. प्रामाणिक कष्ट काळ्या दगडाची रेष आहे. जो कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ मिळते. किती पाठ करायचे असतात, किती पाठ केल्याने तुम्हाला थोडक्यात सांगते की मारणम, मोहनम, वशीकरण, स्तवनम, उच्चटन इत्यादी उद्दिष्टाने केवळ स्वर व्यंजनाने ध्वनी आहे. ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिच्चे. सामान्यतः आम्ही हा मंत्र पठण करत असतो, आपण सगळेजण पठण करत असतो. संपूर्ण मंत्र सिद्धकुंजिकाच आहे. ओम ऐं क्लीम चामुंडा म्हणत असतो, म्हणून सांगते सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करावे. ज्ञान मिळण्यासाठी 5 वेळा पठण करावे. यश कीर्तीसाठी 5 वेळा पठण करायचं, तर आपल्याला देवीला फूल अर्पण करायचं आहे आणि नंतर पठण करायचे आहे. नंतर पठण करायचं सुरुवात करावी. संपत्ती मिळण्यासाठी, संपत्ती म्हणजे काय, दुसऱ्यांचं गबाळ नाही, जे प्रामाणिक कष्ट करत आहात ते मिळण्यासाठी आपल्याला 9 वेळा पठण करायचं आहे. पांढऱ्या तिळाचा संकल्प करावा, त्या तिळाने संकल्प करावा म्हणजे काय, तर हातात आपल्याला तीळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायचा आहे आणि आपल्याला पांढऱ्या तिळाने आपल्याला संकल्प करायचा आहे. 9 वेळा पठण करावं म्हणजे काय, 9 वेळा म्हणजे काय, लगातार तुम्हाला 11 वेळा आपल्याला बोलायचं आहे आणि 9 दिवस रोज लगातार पठण करायचं आहे. मासिक धर्म आला तर तुम्हाला 4-5 दिवस तिथे तेव्हा थांबवायचं आहे, परत त्याच्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला मासिक धर्म आला तर मुलीने पठण केलं तरी चालू शकतं, तुमच्या मिस्टरांनी पण पठण केलं तरी चालू शकतं. आरोग्यासाठी 3 वेळा पठण करावं. शत्रूपासून सुटका हवी म्हणून आपल्याला 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा पठण करायचं आहे. रोजगारासाठी म्हणजे काय, नोकरी प्राप्तीसाठी 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा पठण करावे. तर थोडक्यात काय, या नवरात्रीमध्ये तुम्ही 3 वेळा पठण करू शकता, 5 वेळा पठण करू शकता, 7 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता किंवा 9 वेळा करू शकता.
पठण करायचं आहे. तर जेवढं होईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. पठण म्हणजे काय, तर सिद्धकुंजिका एक पाठ संपूर्ण सिद्धकुंजिका वाचायचं असतं. तुम्हाला 11 वेळा समजलं असेल. सिद्धकुंजिका स्त्रोत जास्तीत जास्त या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जेवढं जमेल तेवढं आपल्याला करायचं आहे. काही कुळाचार होत नाही, म्हणजे कुळाचार नाही झाला तर आपल्याला भोग भोगावे लागतात. तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आहे. लग्न जमत नाही, नोकरीसाठी काही समस्या आहेत, संतान प्राप्तीसाठी काही समस्या आहेत, हे कुळाचाराचाच भाग आहे. पगार चांगला आहे तर कुठल्याही रिपोर्टमध्ये नॉर्मल आहे तरी आपल्याला काही ना काही प्रॉब्लेम आहेत. तर आमच्याकडून झालं नाही हे नवरात्रीमध्ये आपल्याला ओढाताण झाली तरी चालेल. आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सिद्धकुंजिका स्त्रोत जेवढं जमेल तेवढं आपल्याला पठण करायचं आहे. जे काही अजून सेवा सांगणार आहे त्याच्या तंतोतंत पालन करावे, सेवा करायचा प्रयत्न करावा. एका बैठकीतच 11 म्हणजे एका बैठकीतच आपल्याला करायचं आहे का तर सिद्धकुंजिका स्त्रोत, तर तुम्ही संकल्पयुक्त जरी करणार असाल तर आपल्याला एका बैठकीतच करायचं आहे. जर तुम्ही संकल्प केला नाही तर काही हरकत नाही, तुम्ही सकाळी 5 वेळा बोलू शकता किंवा संध्याकाळी 6 वेळा असं सिद्धी कुंजिका स्त्रोत आपण बोलू शकतो. सिद्धकुंजिका खूप छोटा आहे तर ते आपल्याला ते स्त्रोत आपल्याला खूप छोटा आहे, एका बैठकीत आपलं पूर्ण होऊन जाईल. तर तुम्ही जसं जमेल तसं तुम्ही करा. सेवा कमी करायच्या आणि अपेक्षा जास्त असतात. सेवा जास्तीत जास्त करा, तुमच्या अडचणी कमी होतील. तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.